एकीकडे सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीनंतर यांना राज्यसभेवर त्यांची वर्णी लागल्यानंतर जो आनंद आहे तो आपण पाहिला. एक-, एकीकडे या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत या सगळ्या घडामोडी घडत असताना तिकडे sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीत काय घडते पहा. लोकसभा निवडणुकीत एक दिलानं लढणाऱ्या sharad Pawar गटात पुन्हा एकदा सुप्त संघर्ष पेटलाय. Rohit Pawar आणि जयंत पाटील या दोन बड्या नेत्यांमध्ये संघर्ष झाल्यास पुन्हा एकदा पक्षफुटीचा धोका निर्माण होऊ शकतो. या दोन नेत्यांमधला नेमका वाद काय आहे पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
फक्त एवढंच म्हणेल, येत्या काळामध्ये काही लोक म्हणतील, नाही तर मी सुद्धा कदाचित म्हणेल, मी किंग मेकर आहे, मी सेनापती आहे.
काय असेल ते sharad Pawar साहेबांना जयंत पाटलांची तक्रार जाऊन करा.
लोकसभा निवडणुकीनंतर जयंत पाटील विरुद्ध Rohit Pawar यांच्यातला वाद पुन्हा उफाळून आलाय. राष्ट्रवादीच्या युवक प्रदेशाध्यक्षपदी मेहबूब शेख यांनाच कायम ठेवण्यात आलं आणि जयंत पाटलांचा हाच निर्णय रोहित पवारांना खटकला असं म्हटलं जात आहे. युवक प्रदेशाध्यक्षपदी आर आर पाटील यांचे पुत्र रोहित पाटील यांची निवड व्हावी अशी रोहित पवारांची इच्छा होती. मात्र जयंत पाटलांनी मेहबूब शेख यांनाच पुन्हा संधी दिल्यामुळे Rohit Pawar आणि जयंत पाटलांमधला सुप्त संघर्ष पुन्हा उफाळून आलाय.
कुठल्याही पक्षाच्या अंतर्गत वादातून दुसऱ्या पक्षाला कधीही फायदा होत नसतो. आम्ही सगळ्यांनी गेल्या अनेक वर्ष एकत्रितपणाने काम केलेलं आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा वेळेला असं होतं की स्वतःचं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून.
लोकसभा निवडणुकीत दहा पैकी आठ जागांवर विजय मिळवून sharad Pawar गटाने सर्वाधिक स्ट्राईक रेट राखला. या विजयानंतर पुण्यामध्ये सेनापती जयंत पाटील आणि किंग मेकर जयंत पाटील अशा आशयाचे बॅनर झळकले. याच बॅनरबाजीवरून रोहित पवारांनी भर सभेत जयंत पाटलांवर निशाणा साधला.
मी फक्त एवढंच म्हणेल, येत्या काळामध्ये काही लोक म्हणतील, नाही तर मी सुद्धा कदाचित म्हणेल, मी किंग मेकर आहे, मी सेनापती आहे. अहो, एक दोन सेनापतीचं हे काम नव्हतं. महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या तुमच्यासारख्या सामान्य कार्यकर्ते त्यांच्यामुळे हा यश मिळालेलं आहे, कुणी एका दुसऱ्या नेत्यामुळे नाही. आणि पवार साहेबांनी जे कष्ट या वयामध्ये घेतले याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्याला हे यश मिळालेलं आहे.
थोडीशी माझी तुम्हाला विनंती आहे, मी पक्षाचा अध्यक्ष आहे, माझे महिने अनेकांनी मोजून झालेले आहेत. आता माझे महिने एक चार महिने मोजू नका, मी करतो व्यवस्थित.
आणि जाहीर ट्विटरवर वगैरे बोलायचं जरा बंद करा. काय असेल ते sharad Pawar साहेबांना जयंत पाटलांची तक्रार जाऊन करा. Sharad Pawar दोन कानाखाली मारतील आमच्या, नाही तर काय करतील तो त्यांचा निर्णय, पण जाहीर बोलू नका. पक्ष हा महाराष्ट्रातल्या लाखो लोकांची संपत्ती आहे, कुणा एकाची संपत्ती नाही आहे.
राष्ट्रवादीमध्ये पक्ष संघटनेतील वर्चस्वावरून संघर्षाची ही पहिलीच वेळ नाही. राष्ट्रवादी एकसंध असतानाही जयंत पाटील विरुद्ध अजित पवार यांच्यात सुप्त संघर्ष होता. पक्षात एकतर्फी निर्णय घेतले जात असल्याची जयंत पाटलांविरोधात अजितदादांची तक्रार होती. अजित पवारांनी जाहीर सभेतून प्रदेशाध्यक्षपदाची मागणीही केली होती. मात्र शरद पवारांनी जयंत पाटलांकडेच प्रदेशाध्यक्षपद कायम ठेवल्यामुळे अजित पवार नाराज झाले. राष्ट्रवादीतील फुटीनंतर हाच संघर्ष पुढे Rohit Pawar आणि जयंत पाटलांमध्ये कायम राहिला. Rohit Pawar आमदार झाल्यानंतर त्यांच्याकडे पक्षाचं कोणतंही पद सोपवण्यात आलेलं नाही. येत्या चार महिन्यात जयंत पाटलांचा प्रदेशाध्यक्षपदाचा कार्यकाळ संपणार आहे. Rohit Pawar प्रदेशाध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याची चर्चा आहे. रोहित पवारांच्या याच सुप्त इच्छेवरून जयंत पाटलांचे निकटवर्तीय ॲडव्होकेट भूषण राऊत यांनी निशाणा साधला होता. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्षपद सांभाळणं कोंबड्या पाळण्या इतकं सोपं नाहीये असं म्हणत भूषण राऊतांनी दोघांच्या वादात तेल ओतण्याचं काम केलंय. त्यामुळे पुढील काही दिवसात प्रदेशाध्यक्षपदासाठी तीव्र संघर्ष होण्याची शक्यता आहे. आता Rohit Pawar आणि जयंत पाटलांमधला हा संघर्ष थोपवण्यात शरद पवारांना यश मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Sachin Agarwal, N D T V Marathi, Ahmednagar.